ट्रक चोरीचा गुन्हा, फिर्यादी चालकच निघाला आरोपी. वरणगाव राष्ट्रीय महामार्गावरील एका हॉटेलसमोर उभा केलेला ट्रक रात्री चोरीला गेल्याचा गुन्हा वरणगाव पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. पोलिसांनी केलेल्या तपासात फिर्यादी ट्रक चालक हाच आरोपी निघाल्याचे समोर आले. या प्रकरणी पोलिसांनी चालकासह अन्य दोघांना बेड्या ठोकल्या, पण चोरीला गेलेला ट्रक अद्याप सापडलेला नाही. ट्रक चालक अरबाज खान तस्लीम, वय सत्तावीस, राहणार पाळधी, तालुका धरणगाव, हा एम एच त्रेचाळीस वाय ऐंशी सत्याऐंशी क्रमांकाचा ट्रक घेऊन भुसावळ ते वरणगाव महामार्गाने येत होता. तो वरणगावजवळ महामार्गावरील हॉटेल वेस्टर्नसमोर पाच सप्टेंबरच्या रात्री मुक्कामी थांबला होता. याच रात्री ट्रक चोरीला गेला ही माहिती मल मालकाला देऊन त्याने आठ सप्टेंबरला वरणगाव पोलीस ठाण्यात ट्रक चोरीला गेल्याची फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी तपास केला. त्यात फिर्यादी ट्रक चालक अरबाज खान तस्लीम व साथीदार क्लीनर तस्लीम अय्यूब खान, वय वर्ष सत्तावन्न, राहणार साठघर मोहल्ला पालदी व युसुफ खान, वय अठ्ठेचाळीस, राहणार जामनेर यांनी ट्रक चोरल्याचे समोर आले. यामुळे तिघांना अकरा सप्टेंबरला अटक करण्यात आली, पण घटनेतील च ट्रक चोरीला गेलेला अद्यापही पोलिसांना गवसलेला नाही. तपास उपनिरीक्षक सोनोने करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.